मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लासूर स्टेशन येथील बाजाराची स्थिती दाखवत आहे. पावसामुळे बाजारात बैलाची आणि शेतकऱ्यांची गर्दी नेहमीपेक्षा कमी दिसून आली. तरीही काही सुंदर बैलजोड्या बाजारात विक्रीसाठी आल्या होत्या. त्यांना बाजारातील पूर्ण माहिती व बैलांची खास क्षण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओ चालू करूया. हिची किंमत आहे
हे सांगायला 1.11 आहे भाऊ.
1.11. किती दाती आहे?
दादा कडे जातो रे भाऊ.
कसं जातो कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा.
याची किंमत काय याच्यावाली?
याची किंमत सांगायला 50,000 आहे.
50,000. किती दाती हा?
चार दाते आहे भाऊ.
4 दाती. कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
9422814981.
हां,
आणि यावर आता युट्यूब चॅनल थ्रू आले, यावर कमी जास्त केलं भाऊ.
चल ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला कधी बैल लागत असेल कॉन्टॅक्ट करा. कशा आणि मार्फत गेले तुम्हाला अजून 2-3 हजार रुपये कमी भेटेल, सवलत भेटेल, डिस्काउंट भेटेल. तर लागत असेल ना लोक जरूर कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या किंमत काय? किंमत 60,000 रुपये.
60,000 रुपये.
काही जाते हा?
कडदात करू राहिले.
कर जाते. कामाला कसे आहे?
एकदम क्लिअर चालू आहे.
एकदम क्लिअर चालू कामाला. कुठले आपण?
मुद्देशवाडा गंगापूर तालुका.
गंगापूर. फोन सांगा बरं.
8600 324068.
हां, बघा मित्रांनो, तुम्हाला सांगा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर बैल जोड आहे. काय बैलांची या?
चार चार जाते भाऊ.
काम किंमत आहे? किंमत
किंमत तीन सांगायला एक एक अकरा आहे.
1.11 आहे.
हा, आम्हाला कंप्लीट दोन्ही कांदे.
कामाला कसे आहे? दोन्ही काम आहे, कंप्लीट आहे. कुठले आपण?
आपण पानवी.
पाणी याला फोन सांगा बरं.
हा, 9067240712.
Phone number, phone number. ठीक आहे, थोडं पुढे घ्या आता. बघा मित्रांनो, तुम्हाला असेल कॉन्टॅक्ट करा. चांगल्या कामाचे बैल आहे शेतकऱ्यांच्या, व्यापारी. याची किंमत आहे
55,000.
55,000. किती दाती आहे?
जुळलेली दात.
कामाला कसे?
कामाला गॅरंटेड आहे, पण पैसे
गॅरंटी. थोडं पुढे घ्याला.
कायला आता पुढे आता
फुल गॅरंटी कामाची.
फुल गॅरंटी.
कुठले आपण?
जाते गाव.
जाते का? फोन सांगा.
8459531611.
बघा मित्रांनो, तुम्हाला काही बैल लागत असेल ना कॉन्टॅक्ट करा.
आम्ही सांगितलं 65,000.
65,000. कामाला कसे आहे?
कामाला गळा घालून द्यायची कंप्लीट, काहीच अडचण
काय अडचण आहे? काय काम अडचण?
तुम्हाला ते अडचण काय ते आणून देतो.
कुठले आपण?
भाऊ.
हो,
हॅलो.
त्याचे 30,000 रुपये.
30,000 रुपये. किती जाते हा?
हा, कडदात करतो.
कर जाते. कामाला कसे आहे?
कामाला सगळ्या कामाचं बोलू.
सर्व कामाचं बोली ते.
त्यावरला बसलं कमी जादा होईल.
अजून कमी असं यावर बसल्यावरती. बघा मित्रांनो, तुम्हाला या बैल लागत असेल कॉन्टॅक्ट करा. याची किंमत आहे जोडीची?
91,000 रुपये.
91,000 रुपये. किती जाते हा?
सहा सहा जाते दोन्ही.
सहा सहा जाते. कामाला कसे?
कामाला सगळ्या कामाला.
थोडं पुढे या थोडं याला. 51,000 रुपये का? कामाला कसे?
कामाला सगळे चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा, नाही नाही, व्यवहारला बसले तर कमी जादा होती.
होऊन जाईल कमी झाला व्यवहारामध्ये.
हा हा, सहा सहा जाते दोन्ही.
चल ठीक. काय नाव आपलं आलं?
ज्ञानेश्वर बागुल.
ज्ञानेश्वर बागुल. कुठले आपण?
कुक्कडगाव.
पेपरगाव. आपलं फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
हा, 98 23 25 77 49.
हां, ठीक आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला बैल जोड लागत असेल कॉन्टॅक्ट करा. काय काय बैलांची या?
यांची किंमत का?
हां,
किंमत यांची 90,000 रुपये.
9,000 रुपये. किती जाती आहे?
4-6.
कामाला कसं आहे?
सगळ्या कामाला चालतं ना.
सर्व कामं चालते. चलो पुढे घ्यायला. पूर्ण गॅरंटी उठा बसायची.
हो, गॅरंटी राहील ना.
हिची किंमत बैलांची आहे 1.10.
यांची एकदा.
कामाला कसे?
सगळ्या कामाला चालतं ते.
सर्व कामाला चालू आहे.
टायरचं माप आहे.
टायरचं माप आहे.
हो.
जात कोणी बैलांची?
ते खिलार आहे ना.
खिल्लार आहे का?
हा, कामाला सर्व कामाला चालतं ते.
कामाला कसे आहे? सर्व कामाला चालू आहे का?
गॅरंटी हो.
गॅरंटी सर्व.
सगळी सगळी गॅरंटी राहील.
किती जाते आहे?
हे कडदात आवर ते.
कडक आवारीत आहे का?
हा, मोठ्या मापाचे बैल आहे.
मोठ्या मापाच्या बाहेर आहे, कडक आवारीत आहे. कोणाला असेल कॉन्टॅक्ट करा.
हा, जाईन ना.
आता तुम्हाला हिची किंमत आहे?
हे दोन्हीची
हां, दोन्हीची किंमत काय जोडीची?
यांची 95,000.
95,000. किती जाती आहे?
हे 4-6 आहे.
कामाला कसे आहे?
सर्व कामाला चालतं.
सर्व कामाला चालू. किती जाती आहे?
हो, हे 6 आहे आणि हा 4 आहे.
4 आहे. थोडं पुढं घ्या. सर्व गॅरंटी राहील ना हाना मारायची? कुठले आपण?
मी राहणार वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
फोन सांगा, फोन नंबर.
7776024718.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड आहे शेतकऱ्यांच्या. तुम्हाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. या आमचा नंबर दिले आहे. आणि गरज असेल त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून त्यांच्या घरी बैला उपयोग भेटेल तुम्हाला.
बघा मित्रांनो, हा आहे मागचा रविवारचा बैल बाजार. तुम्ही बघू शकतात कसा प्रकार भरला होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.